आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी कोटी नमन दिगंबरा. नमस्कार मैत्रिणींनो, हा मंत्र तुम्हाला प्रथम शिवपूजा करताना तीन वेळेस म्हणायचा आहे. तर तुम्हाला कुठलंही संकट असो, कुठलंही दुःख असो, तर हा मंत्र तीन वेळेस म्हटल्यानंतर तुमचं क्षणात ते दुःख संकट दूर होणार आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे Adhyatmik Shivpuran या चॅनलवरती. उद्या आहे श्रावणातील तिसरा सोमवार. हा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी भगवान शिवाच्या चरणी प्रार्थना करते आणि माझ्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या अकरा ऑगस्टला तिसऱ्या श्रावण सोमवार आलेला आहे. बघा, येता येता श्रावण महिना हा संपत देखील आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शिवाची उपासना केली जाते. तसेच सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे आणि यामुळे या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचं व्रत हे भक्तिभावाने केलं जाते. तिसऱ्या श्रावण सोमवारचे महत्त्व हे शिवशंकरांच्या विशेष पूजेमुळे वाढत असते, कारण या दिवशी व्रतामुळे भक्तांचे सर्व दुःख त्रास हे दूर होतात, सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धीही नांदत असते. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने शिवपूजेचे फळ हे दुप्पट पटीने प्राप्त होत असते. या श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी व्रत करून भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकाराचं धान्य अर्पण करत असतो. तर तिसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे हिरवे मूग आणि म्हणून आपल्याला हिरव्या मुगाची शिवामूठ आहे तर ते अर्पण करायचे आहे. ही शिवामूठ अर्पण करताना तुम्हाला अखंड हिरवे मूग घ्यायचे आहेत. चुकूनही मुगाची डाळ जी आहे तर ती तुम्हाला शिवामूठ म्हणून अर्पण करायची नाही. श्रावण महिन्यात शिवामूठ म्हणून हिरवे मूग अर्पण करण्यामागे भगवान शंकराला प्रसन्न करण्याची आणि मनोकामना पूर्ण करण्याची एक धार्मिक श्रद्धा आहे. मूग हे आरोग्य, ताजेपणा, सदाचाराचे प्रतीक मानले जाते आणि ते अर्पण केल्याने शरीर निरोगी व मन प्रसन्न राहते असे म्हटले जाते. आणि म्हणून या दिवशी भगवान महादेवांना हिरवे मूग जे आहेत तर ते शिवामूठ म्हणून अर्पण केले जातात. यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर उद्या तिसरा श्रावण सोमवार आहे. शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू. घरात पैसा येईल, घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कर्ज फिटेल, घरांची, मुलांची, पतीची प्रगती भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी शिवमंदिरातून घरी आणायची आहे, कोणत्या वेळेत आणायची आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आहे, तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी प्राप्त होईल. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा शिवमंदिरातून ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि त्या वस्तूचा तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सात्विक असा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांना नष्ट होतील. तर बघा, प्रत्येक दिवशी भगवान महादेवांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते, परंतु प्रत्येक दिवशी आपल्याला भगवान महादेवाची पूजा करणे शक्य होत नाही आणि म्हणून किंवा श्रावण महिन्यामध्ये सोमवारी तरी भगवान महादेवांची उपासना व्रत करावे, जेणेकरून भगवान महादेवांचा आशीर्वाद हा आपल्यावरती वर्षभर राहील. आणि म्हणून प्रत्येकाने श्रावण सोमवारी व्रत करून महादेवांची पूजा ही आवर्जून करावी. ज्या घरामध्ये उद्या तिसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण पहा, भगवान महादेवांसोबत आपण या दिवशी माता पार्वतीची सुद्धा पूजा करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील गरिबी दरिद्रता ही दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय प्रभावी आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, ते कर्ज काय गाडीचं असेल, घराचं असेल, जमिनीचं असेल तर तुम्हाला फे परतफेड करायचं आहे, परंतु परतफेड करण्यासाठी योग्य मार्ग मिळत नसेल किंवा हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, सतत काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, यामुळे घरात हवा तसा पैसा येत नाही, तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही, प्राप्तदारी लक्ष्मी ही आपल्याकडे टिकत नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसा असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकाराची शांती, सुख, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणं, एक आनंदाचा आणि सम सकर सकारात्मक वातावरण असणं यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हटलं जातं. जेव्हा हे सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असते तेव्हाच आपल्या घरामध्ये लक्ष्मीही नांदत असते. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडण होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्या कुटुंबाची, मुलांची प्रगती होत नसेल, तर तुम्ही उद्या तिसऱ्या श्रावणी सोमवारी हा उपाय आवर्जून करा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी शंभर टक्के सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये पैसा येईल, घरातील कर्ज, दरिद्रता संपून तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. कारण पहा, काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं, आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि त्यामुळे पहा, श्रावण सोमवारी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. भगवान महादेवांच्या कृपेने त्याचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होते. उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपले शरीर देखील श्रा श्रावण महिन्यात सारखे पवित्र होत असते. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती निघून जाते. आपल्या आपल्याला उपायाचं शीघ्र फळ प्राप्त होत असते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती आवर्जून शुद्ध पाण्याने अभिषेक करा. त्यांना पांढरी फुलं त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करायचं आहे. धूप लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा इतर कोणताही लोटा तुम्ही घेतला तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला फक्त शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा गाईचे दूध टाकायचं आहे. अकरा अखंड हिरवे मूग तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि पांढरी फुले, बेलाची पानं असेल तर ते देखील सोबत घ्यायचे आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही म्हणाल की हा उपाय घरी केला तर चालेल का? तर हा उपाय तुम्हाला मंदिरात जाऊनच करायचा आहे, कारण मंदिरामध्ये प्रत्येकजण हा सात्विक आणि पवित्र मनाने येत असतो, त्याचे फळ अधिक पटीने लवकर भेटतं. मंदिरात गेल्यानंतर ना उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. आपल्या दोन्ही हाताने जे जल तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ते जल अर्पण करायचं आहे. पहा, शिवपुराणामध्ये असे म्हटले आहे की जो व्यक्ती फक्त भक्तिभावाने एक लोटा जल जरी महादेवांना अर्पण करेल तर त्या व्यक्तीच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात आणि म्हणून जल जे आहे तर शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जी काही तुम्ही बेलाची पाणी, फुले, पाने, फळे, फुले घेऊन गेले आहात तर ते सुद्धा तुम्हाला महादेवांना अर्पण करायचे आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करून झाल्यानंतर शिवलिंगावरती भगवान शिवाच्या कुठल्याही भक्ताने धोत्र्याचे जर फळ अर्पण केलेले असेल तर एक धोत्र्याचे फळ जे आहे तर तुम्हाला भगवान शिवशंकरांना मनापासून विनंती करून ते धोत्र्याचे फळ उचलून घ्यायचं आहे. या दिवशी सोमवार असतो. अनेक जण आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी पूर्ण होण्यासाठी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी धोत्र्याची फळं, बेलफळ, बेलाची पानं अर्पण करत असतात. त्यामुळे तुम्हाला सहज शिवलिंगावरती धोत्र्याचे फळ जे आहे तर ते भेटून जाईल. जे तुम्ही धोत्र्याचे फळ उचलून घेतलेले आहे यानंतर ते धोत्र्याचे फळ जे आहे तर ते घेऊन आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा भस्म घ्यायचा आहे, कारण भस्म हा महादेवांना अतिशय प्रिय आहे, म्हणून थोडासा भस्म घ्यायचा आहे. तुमच्याकडे भस्म नसेल तर बघा, आपण जेव्हा देवघरामध्ये अगरबत्ती लावतो त्याची जी विभूती पडते त्या तर ती घ्यायची आहे आणि त्या संपूर्ण फळाला तुम्हाला तो भस्म किंवा ती विभूती आहे तर ती लावायची आहे. यानंतर तुम्हाला एक पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं किंवा शक्य झाल्यास पांढऱ्या रंगाचा एक कापडा घ्यायचा आहे. त्यामध्ये हे धोत्र्याचे फळ तुम्हाला बांधायचं आहे. आपल्या देवघरासमोर बघाय बसायचं आहे. ते फळ आहे तर ते आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला अकरा वेळेस भगवान शिवशंकरांचा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हे धोत्र्याचे फळ घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने जिथे कुठे बांधायला किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. बघा, धोत्र्याचे फळ जे आहे तर ते शिवलिंग शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण भक्तिभावाने धोत्र्याचे फळ हे महादेवांना अर्पण करतो तेव्हा आपली सर्व पापं नष्ट होतात, इच्छा पूर्ण होतात आणि मोक्षाचा मार्ग देखील मिळत असतो. आणि जेव्हा आपण शिवलिंगावरती उचलून ते धोत्र्याचे फळ आपल्या घरी आणून हा उपाय करतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्रता घरातून नष्ट होते. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. तसेच आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागतो. हळूहळू आपल्या घरातील आर्थिक समस्या दूर होऊ लागतात. आपल्या घराची, मुलाची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला जशी जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात. ते आपल्या घराचं, आपल्या आपलं वाईट कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवता तेव्हा तो कोणताही शत्रू जो आहे तो आपल्याला कधीच वाईट करू शकत नाही किंवा आपल्या घरात देखील वाईट करू शकत नाही. कारण धोत्र्याच्या फळामध्ये वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्याची सर्वात जास्त दैवी शक्ती असते आणि भगवान महादेवांचा यामध्ये आशीर्वाद असतो. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. भगवान शिवशंकर आणि भगवान दत्तात्रेय यांना प्रिय असलेली रुईची फक्त अकरा पाने या श्रावणातील तिसऱ्या सोमवारी शिवपिंडीवर वाहा. जी वनस्पती महादेवांच्या भक्तांना संकटातून सोडवते, नजरदोष, मानसिक त्रास, शरीराच्या वेदना आणि आयुष्यातील नशिबाचं कुलूप उघडतं. एक साधीशी पान आहे. हो, आपण बोलतोय रुईच्या पानाबद्दल, पण रुईचे झाड हे इतकं खास का? महादेव आणि भगवान दत्तात्रेय यांच्या विशेष कृपेचा यांचा काय संबंध आहे? काही लोक म्हणतात ज्यांना रुईची अकरा पानं शिवाला वाहिली त्यांना नशिबात रातोरात उजळतं. कोण आहे तो, काय आहे, त्याच्याबरोबर काय असं घडत आहे, तर आज आपण तेच पाहणार. चला तर मग बघूया. रुईचं पान झाड एक साधं पण प्रभावशाली वनस्पती. रुई हे झाड भारतात सर्वत्र दिसतं. त्याची पाने, फुलं किंवा फळं औषधी आहेत, पण केवळ औषधीच नाहीत, या झाडाला आध्यात्मिक शक्तीचं एक गूढ कवच लाभलेलं आहे. शिवाच्या पूजेसाठी जसं बेलाचं पान अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, तसंच काही विशिष्ट कारणामुळे रुईची पानं देखील वापरली जातात. भगवान शिवशंकरांना रुईची अकरा पाने वाहिल्यास नजरदोष, शारीरिक दोष, मानसिक अशांती नष्ट होते. नशिबात अडकलेली उन्नतीचं कुलूप उघडतं. गुरुचरित्र आणि स्कंद पुराणात असे उल्लेख सापडतात की भगवान दत्तात्रेय दिगंबर अवस्थेत या झाडाखाली ध्यान लावायचे. ते झाड म्हणजे रुईचं झाड होतं. रुईच्या झाडाखाली ध्यान लावल्यामुळे अंतरात्मा स्थिर होतो, विचारामध्ये स्पष्टता येते, वायूचे त्रास, संधिवात, त्वचाविकार दूर होतात आणि सर्वात महत्त्वाचं शक्तीचं एक अदृश्य कवच तयार होतो. महत्त्वाचे म्हणजे ज्या स्त्रीला तीस पस्तीस वर्ष झाले संतान सुख नाही, त्याच्यासाठी सुद्धा हा अतिशय महत्त्वपूर्ण उपाय आहे. शंकराचार्य जीवनात देखील एकदा असंच घडलं होतं. तेव्हा ते एकदा तीव्र तापाने ग्रासलेले होते. तेव्हा एका योगिनीने त्यांच्यावर रुईचे पान ठेवून मंत्रोच्चार केला आणि केवळ अकरा मिनिटात ताप उतरला. ठीक आहे, अंधश्रद्धा नसून आध्यात्मिक पुराणातील आहे. श्रावणातील तिसऱ्या सोमवारी पूजाविधी करताना रुईची फक्त अकरा ताजी पाने घ्यावीत. त्या पानावर चंदन किंवा कुंकाने ओम नमः शिवाय लिहावं. महादेवांच्या पिंडीवरती हे पान अर्पण करावे. हे पाने क्रिया करत असताना एक मंत्र जप म्हणायचा आहे, तो म्हणजे दोषदर्शनी दृष्टिग्नी पावनाय नमो नमः रुई प्रत्येन पूज्यम मे महादेवाय नमो नमः. यामुळे घरातील नकारात्मकता संपते, पती पत्नीतील वाद शमतात, कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात, मानसिक अस्थिरता कमी होते आणि काही लोकांचे सांगणे आहे की तेव्हापासून त्यांच्या आयुष्यात सतत चांगल्या गोष्टी या घडू लागतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.